नमस्कार.
संघर्ष ॲग्रोच्याकडनं तुम्हाला पहिलं तर नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
तुम्हाला पण सर.
तुमचा हा हेच पीक नाही तर संपूर्ण पीक चांगल्या पद्धतीनं भरभराटीत जावं आणि संपूर्ण शेतकऱ्यांना पण आमच्याकडनं नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. पहिली गोष्ट, आता आपला संबंध झाला जवळपास मला वाटतं दोन महिने, बरोबर आहे.
दोन मिनिट
आणि ते संबंधाचा जो आमचा मीडिएट मिड पॉईंट आहे हे राजेंद्रजी सर लांबट, ज्यांच्या शेतावर तुमचं यू पी एलचं मशीन फवारणीला जायचं.
लांब फवारणीला घ्या.
त्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही यांच्या शेतात आले होते. आज सरांना मी खास करून का तुमच्या शेतात पाठवलं, सर्वांना शेतात जातो की सर चला बा, कारण ज्याच्यामुळे आपला संपर्क आला. संघर्ष ॲग्रो प्रत्येक माणसाला जोडून ठेवते, त्याला वेगळं वेगळं नाही.
बिलकुल.
बरं सर, आता तुम्ही चण्यासाठी हा चणा मक्त्या मक्त्याच्या शेतात पेरला.
शेतात
अरे तुम्ही तुमचं म्हणणं होतं की तुमच्या एरियात चणा पिकत नाही किंवा चांगला बनत नाही. दुसरी गोष्ट, तुमच्या शेतामध्ये पाण्याचा काहीतरी संघर्ष आहे, तुम्ही दुसऱ्याच्या शेतावरनं जे आहे ते तुम्ही शेतकऱ्यांना सांगाल कशा पद्धतीने.
शेतातून पाणी घेतो आहे
तर आजचा दिनांक आहे एक एक दोन हजार एकवीस, बरोबर आहे. तर तुमच्याशी मी पहिल्यांदा जुळल्यावर म्हटलं होतं की असं असं औषध आहे, अनेक काही गोष्टी बोलल्या होत्या. आता त्या खऱ्या झाल्या कशा झाल्या तुम्हाला आमच्या शेतकऱ्यांना मांडायची.
सर. ॲक्च्युअल म्हणजे मी आज मी पहिल्यांदाच चण्याचं पीक घेत आहे आणि याच्या आधी कधी घेतलं पण नाही.
हम्म हम्म
आणि मी चना बघतो माझ्या गावातला किंवा कोणाचा, तर त्या तो सरळ वाढतो एकदमच.
हम्म हम्म अच्छा.
संघर्ष वाहिनीच्या मी जेव्हापासून जुळलो लांबट सरांमुळे, तेव्हापासून मला एक मिळालं की माझ्या चण्याचं पीक जे आहे ही ही बुडापासून फुटवे आहे, ही ही क्वालिटी आहे.
हम्म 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 हे पहा, बुडापासून जे पद्धत आहे आणि इतके बारीक बारीक फुटवे फुटत आहे, म्हणजे अजूनही.
आणि माझ्याकडे पाण्याचा अभाव आहे जनरली. माझ्याकडे जवळपास मी याला फक्त दोन पाणी ओलले आहे.
हम्म हम्म
एक पाणी ओलून काढलेला चणा आणि वरतून एक छिडकाव दिला, तर तीन तासाच्या वरती माझी मोटर चालत नाही.
अच्छा अच्छा
त्याच्यामध्ये अकरा ता अकरा एकर माझ्या चण्याचा ओलीत आहे.
अच्छा
तर मी एवढीच म्हणजे तीन तासाच्या पाण्याच्या पाण्यामध्ये माझा चणा चालून राहिला समजा.
अच्छा.
आणि तुमच्या औषधामुळे मला बेनिफिट एवढं आहे का माझ्या फक्त ह्या सत्तावीस अठ्ठावीस दिवसात चणा मला पूर्ण जागा मिळून गेली आहे.
बिलकुल, इकडे जर पाहिलं तर पूर्ण जागा मॅच झालेली आहे.
हो, पूर्ण मॅच झाली आहे जागा. कारण की सत्तावीस अठ्ठावीस दिवसात चण्यामध्ये ह्या गोष्टी काही होत नाही. जवळपास मी आता गावातला चणा मॅक्झिमम पाहून राहिलो.
होत नाही, बरोबर. आणि अंतर काही दाट, पेरा सुद्धा दाट नाही तुमचा.
दाट नाही आहे, तीसच किलोचा एक एकचा पेरा आहे.
बिलकुल. तर नक्कीच आम्ही दिलेलं औषध तुमच्या फाय तुमच्या म्हणण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे का?
बिलकुल सर, शंभर टक्के फायद्याचा आहे. कारण आणि मी मी लोकांना हेच सांगेल का संघर्ष वाहिनीचे जे औषध आहे ते प्रोडक्ट जे आहे ते वापरून वापरून बघायला काही हरकत नाही.
हम्म हम्म
कारण का त्याच्यामुळे मला ह्या हे बेनिफिट मिळत आहे जे माझ्या सत्तावीस अठ्ठावीस दिवसाचा प्रोडक्टमध्ये मला जुळून गेला आहे.
अच्छा, ओके. तर ऑर्गॅ विषमुक्त शेती आणि थेट शेतामध्ये येऊन समजून सांगण्याची जी पद्धत आहे ती कशी वाटली?
हां सर, तीच एक पद्धत मला आवडली आहे का थेट शेतामध्ये येतात आणि प्रत्येक गोष्टीला म्हणजे ते प्रोडक्ट म्हणजे वस्तू पाहून किंवा चना पाहून किंवा कोणतं प्रोडक्ट पाहून तुम्ही त्याला औषध कोणतं लागते आणि काय काय होईल आणि हे जे करता त्याच्यामुळे मला खूप आवडलं आहे.
हम्म हम्म बरं, मला सांगा, एक साधा कृषी केंद्राकडं प-, पाच पंचवीस शेतकरी असते. आज म-, आमच्या संघर्ष परिवारासाठी दोन कडे दोन हजार शेतकरी जोडलेले आहे. प्रत्येक शेतकऱ्यांना सर तुमच्याही शेतात कितीदा येतोय?
भरपूर वेळा.
आज ह्या दोन महिन्यात आम्ही तुमच्या शेतात कितीदा आलो?
सर, I think मला चौथा टाईम आहे तुमचा, तिसरा चौथा टाईम आहे.
बरोबर आहे, दोनच महिन्यात चार वेळा आलो आणि प्रत्येकाच्या जातो, तुम्ही ग्रुपवरती जोडलेला आहे.
दोनच महिन्यात चार. हो
बरं मला सांगा, पन्नास गिऱ्हाईकाला कृषी केंद्रवाल्यांना सर्व्हिस द्यायला किती वेळ आला पाहिजे तो तुमच्या शेतात सांगा.
सर, त्यांनी तर मी आज जवळपास वानखेडे कृषी केंद्रातून मी प्रोडक्ट खरेदी करतो.
हम्म
जवळपास मी त्या चार लाखाचा कस्टमर आहे. तो माझ्या शेतात एकही जातात.
बरोबर,
माझे रिलेशन चांगले आहे.
ओके.
कालच मला येऊन घरी येऊन भेटून गेले.
हम्म हम्म
म्हणजे अशा चक्कर वगैरे कुठे टाकला, कोणाला भेटायला आले तर चक्कर टाकते.
हम्म म्हणजे
पण एक ॲज अ कस्टमर म्हणून त्यांनी मला म्हणजे माझ्या शेतात कधीच नाही आलं.
बरं, त्यांनी शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन हे आम्ही जसं करतो केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
बिलकुल त्यांनी करायलाच पाहिजे.
आमचं एकच स्वप्न आहे दादा, आता आम्ही प्रत्यक्ष बोल का ज्या दिवशी हा जो शेतीचा डॉक्टर आहे, मी कृषी केंद्रवाला नाही म्हणत, आज अ शेतीचा डॉक्टर म्हणून त्याच्याकडे लोक विश्वासाने पाहते, तो ज्या दिवशी खुर्ची सोडेल त्या दिवशी आमच्यासारख्या संघर्षाच्या लोकांना तुमच्या शेतात यायची गरज पडणार नाही. आणि आमचं एकच स्वप्न आहे की हे जे सगळे डॉक्टर आहे, म्हणजे कृषी अधिकाऱ्यापासून सगळे किंवा कोणता अधिकारी असतो, यांनी तुमच्या प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या शेतात यावं, तुम्हाला काय जे त्या तुमच्या पिकाबद्दल असेल, शेतीबद्दल, मातीबद्दल सगळं तुम्हाला समजून सांगावं. तर हे एक छोटंसं स्वप्न घेऊन संघर्ष ॲग्रो ह्या पुरा भारतभरामध्ये काम करतोय.
बिलकुल
तर हे स्वप्न कसं वाटतंय, म्हणजे खऱ्या अर्थाने आम्ही करतो का त्या स्वप्नाच्या पद्धत?
बिलकुल सर, त्याच्यामुळे शेतकऱ्याला खूप मोठा दिलासा मिळतो. कारण का माझ्या माझ्या पिकाला काय पाहिजे हे जर तुम्ही समजून सांगता की तुमच्या पिकाला हे पाहिजे, माझ्याकडनं नाही तुम्ही कोणाकडनं घ्या, हे मला खूप आवडतं.
हम्म हम्म बरोबर,
कारण की तुम्ही स्वतःच्या स्व- फायदा स्वार्थासाठी नाही फिरत आहे ना, तुम्ही लोकांना, शेतकऱ्यांना त्याचा बेनिफिट मिळत आहे.
ओके.
या वस्तूमुळे तुम्ही असं करू शकता. हे जे नॉलेज आहे हे शेतकऱ्यांना नाही आहे सर. आणि कृषी केंद्रवाले खुर्चीवर बसून असतात, कोणतं तरी औषध मस्तकी मारायचं म्हणून मस्तकी मारते.
हम्म हम्म
कृषी अधिकाऱ्याचा विषय जो आहे, कृषी अधिकारी मॅडम तर मी आजपर्यंत कधी पाहिल्याच नाही.
हम्म ओके,
म्हणजे पालोतीतल्याच म्हणून नाही किंवा जनरली कुठल्याच जात नाही, बस खुर्चीवरच बसून असतात त्या.
अदर जनरली, बरोबर आहे. हां, आणि दुसरी गोष्ट सर, ह्या सगळ्या गोष्टीचे जे तुम्हाला आम्ही समजून याचे कोणता पे चार्जेस आहे का, का म्हणजे कुठला काही स्टार लावून बिलावरती ॲड केलं असेल?
नाही नाही, काही फ्री ऑफ कॉस्ट आहे. तुम्ही कधी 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 कधीच नाही. कारण का तू
म्हणजे नक्कीच तुमच्याकडनं आम्ही याचे पैसे घेत नाही.
कधीच नाही
सर तुमच्याकडनं कधी घेतले?
<laughs> कधीच नाही.
सरांचा व्हिडिओ पण आहेत. आता जनरल तुम्ही इथं आहेस, तुमच्या काही दोन गोष्टी आमच्या छोट्या, आता बघा आम्ही तुमच्या मुलासारखे, तुमच्या भावासारखे आहेत. आम्ही कधीच शेतकऱ्यांशी एका व्यव व्यावसायिक किंवा दुकानदार म्हणून संबंध जोपलेले नाही. आमचं एकच इच्छा आहे की आम्ही नाही, कुणीही दुकानदार असेल त्याने जर हे सेवा दिली ना, तो शेतकरी त्याला सोडणार नाही म्हणजे नाही.
नाही सोडणार,
पण काय आहे की त्यांची काय नीती आहे माहीत नाही, आपण आपल्याबद्दल बोलू शकतो. नक्कीच त्यांनी जर का समजा शेतकऱ्यांना अशी सर्व्हिस दिली ना, तर खऱ्या अर्थाने या देशातला शेतकरी आत्महत्या करणार नाही.
करणार नाही
आणि कसं असतं, खूप पिकून दिल्यावरच उत्पन्न वाढत नाही, त्याचा खर्च जरी कमी करून दिला ना गरजेनुसार, तरी सुद्धा शेतकरी सुखी आणि समाधानी होऊ शकते, असं आमचं मत आहे.
तरी समाधानी हो. बरोबर आहे सर.
बरोबर आहे की नाही? तर तुमचं काय मत पडेल सर या गोष्टीवर?
अगदी खरं आहे, कारण मी पहिले आता आठ दहा स्प्रेइंग करत होतो, आता तीनवर आलो.
हां, सरांचे दहा फवारणी व्हायचे सोयाबीन सारख्या पिकाला, चण्याला सुद्धा ते म्हणजे आणि त्यातही त्यांचं असायचं एकरी दहा दहा
हां,
म्हणजे माझं हाय राहायचं काम थोडंसं बिलकुल.
पंप पडलेच पाहिजे, बरोबर आहे. तर सर आता तुम्ही जे काय आहे तुमच्याही शेतात चणा आहे, आपण जाणार आहे, किती स्प्रे केले आतापर्यंत?
मी आता माझ्या एका चेन्यावर दोन झाले आणि एका चेन्यावर एकच झाला.
नाहीतर किती झाला असता दुकानची पद्धत?
आता बंद चार ते पाच झालेच ते.
पाच झाले असते नक्कीच.
हम्म.
आणि औषधही कॉस्टली राहायचे.
हा क- औषध तर कॉस्टलीच राहायचं.
म्हणजेच खऱ्या अर्थानं आज दोन पोत्याचा चणा तुमच्या घरी आहे की नाही, न पिकता सुद्धा, का तर खर्च कमी झाला.
हा हो हो. आणि आणि ते सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, आता आपण तुरीला तिने स्प्रे दिली.
खर्च कमी झाला.
हा
आणि विशेष म्हणजे मला असं वाटते स्वतःला खात्री का आपल्याला चोवीस क्विंटल तुरी नेऊन.
हम्म अच्छा अच्छा, नक्कीच नक्की होईल, चालेल.
हो बिलकुल, डेफिनेटली डेफिनेटली. नाही नाही डेफिनेटली मला असं हमखास म्हणजे माझं मन सांगते.
तर ठीक आहे ठीक आहे, नक्कीच हीच सेवा आम्ही तुम्हाला सतत देवत देत राहू. असेच तुम्ही संघर्ष ॲग्रोच्या पाठीशी राहा, एवढंच एक सांगणं आहे. तर धन्यवाद दादा, thank you sir.